नमस्कार, माझे नाव कुमारी ऋचा संतोष कदम असे आहे. मी इयत्ता बारावीची विद्यार्थिनी असून प्रतिभा ज्युनियर कॉलेज चिंचवड येथे शिकते. माझा गट क्रमांक चौथा आहे. मला लहानपणीपासूनच संस्कृत भाषेची विशेष अशी गोडी होती. त्यामुळे अर्थासहित दोन श्लोक सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. माझा पहिला श्लोक हा प्रत्यक्ष सूर्यदेवांची स्तुती करणारा व त्यातून नवीन बोध शिकवणारा असा असणार आहे. रथस्यैकं चक्रं भुजगभयमितः सप्ततुरगः निरालंबो मार्गश्चरणविकलः सारथिरपि रविर्यान्तेवान्तं प्रतिदिनमपारस्य नभसः क्रियासिद्धिः सत्त्वे भवति महतां नोपकरणे. या श्लोकाचा अर्थ असा सांगितला जातो की ज्यांच्या रथाला एकच चक्र आहे, ज्यांच्या रथाचे सात अश्व हे भुजगांनी म्हणजेच सापांनी जोडलेले आहेत, ज्यांचा मार्ग हा अनंत असा कधीही न संपणारा आहे, ज्यांच्या रथाचा सारथी एका पायाने अधू म्हणजेच विकलांग आहे, असे प्रत्यक्ष सूर्यदेव प्रतिदिन कधीही न थांबता अवकाशाच्या शेवटपर्यंत जातात. जिद्दी व क्रियाशील माणसाचे यश, त्याचे फळ हे त्याला त्याच्या साधनांमुळे नाही तर फक्त आणि फक्त त्याला त्याच्या सत्वांमुळेच मिळते. माझा पुढील श्लोक हा एका कथेवर, पौराणिक कथेवर आधारित आहे. ती कथा अशी आहे की एकदा राजा विक्रमादित्य त्यांच्या दरबारींना सांगतात की मी तुम्हाला एक वाक्य देतो, त्या वाक्यावरून मला तुम्ही सुंदर मधुर असा एक श्लोक, एक रचना ऐकवा. सर्व दरबारी म्हणतात, अहो राजन, हे तर खूपच सोपे आहे, सांगा तुम्ही तुमचं वाक्य सांगा. तेव्हा राजा त्यांना जे वाक्य देतो ते असे असते की ठाठम ठठठम ठठम ठहा. हे ऐकून सर्वजण आश्चर्यचकित होतात. ते विचारतात, राजन हे काय तुम्ही सांगताय ते तर एक ध्वनी आहे, तो तर एक रस आहे, त्याच्यावरून आम्ही तुम्हाला श्लोक कसा बरे म्हणून दाखवणार? तेव्हा राजा सांगतो की हीच तर खरी परीक्षा आहे. खूप वेळाने खूप विचार केल्यावर दरबारातच उपस्थित असलेले महाकवी कालिदास उठून उभे राहतात व राजाला सांगतात की राजन, मी एक रचना तयार केलेली आहे व मी तुम्हाला ऐकवू इच्छितो. राजा त्यांना ऐकवण्याची परवानगी देतो व तेव्हा महाकवी कालिदासांनी ऐकवलेली रचना ही अशी असते की रामाभिषेके जलमाहरन्त्या हस्तात् सृतो हेमघटो युवत्याः सोपानमार्गेण करोति शब्दं ठाठं ठठं ठं ठठठं ठठं ठः. या श्लोकाचा अर्थ महाकवी कालिदास असे सांगतात की प्रत्यक्ष प्रभू श्री रामचंद्रांच्या अभिषेकाच्या राज्याभिषेकाच्या वेळी एक युवती हातात पाण्याने घडलेला एक घट, पाण्याने भरलेला एक हंडा घेऊन सोपानाच्या जवळून, जिन्याच्या जवळून जात होती. तेव्हा चुकून तिच्या हातातून तो पाण्याने भरलेला घडा निसटतो व तो सोपानावरून, जिन्यावरून असा आवाज करत खाली पडतो की ठा ठम ठठम ठम ठठठम ठठम ठहा. हे ऐकून राजा खूपच प्रसन्न होतो. तो महाकवी कालिदासांना खूप मोठी रक्कम इनाम म्हणून देतो व आपल्या दरबारात ठेवून घेतो. हे सर्व पाहून बाकीच्या दरबारींचे चेहरे मात्र पाहण्यासारखे होतात. पुन्हा एकदा मला ही संधी दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.